नमस्कार मैत्रिणींनो, मी क्रांती आहिरे. आज तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण बघा ह्या तीन डाळी घेतल्या आहे, तुरीची, मुगाची आणि मसूरची, अशा तीन डाळी घेतलेल्या आहे. आपण ह्या तीन डाळी अशा छान स्वच्छ धुवून घेणार आहोत. अगदी छोटे तर तुरीची डाळ थोडी जास्त, त्याच्यानंतर मुगाची डाळ थोडी कमी आणि अशी, आणि याच्यामध्ये आपण लसूण टाकलेला आहे आणि तू डाळी अशा छान धुवून घेतल्या होत्या नळाखाली स्वच्छ धुवून आणि आपण ह्या कुकर छोट कुकरमध्ये लावून घेतलेल्या आहेत. तर आपल्या ह्या डाळी छान अशा शिजल्या आहेत. तिघं डाळी आपण अशा छान डाळी शिजून घेतल्या आहेत, एकदम घट्टवर झालेलं आहे. बघा अशा पद्धतीने आपण तिघं डाळींचं एकदम घट्ट वरण केलेलं आहे. तर एका बाजूला आपण इथे मी पा याच्या बाऊलमध्ये थोडं पीठ, आपलं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यात थोडं मीठ टाकलेलं आहे आणि थोडंसं तेल टाकणार आहे मोहनसाठी, असं मीठ, तेल आणि गव्हाचं पीठ. तर आपल्या चार पोळ्या होतील असं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि छान असा घट्टसर गोळा मळून घेतलेला आहे मस्त असा. त्याला वरून आता आपण थोडंसं तेल लावून आणि तो पाच एक मिनटं झाकून ठेवणार आहोत. तोपर्यंत इकडे बघा मी तुम्हाला जे साहित्य दाखवत आहे, ह्या ठिकाणी मिरच्या घेतलेल्या आहे, कढीपत्ता घेतलेला आहे.
मिरची,
तर हे वस्तू घेतलेल्या होत्या मी आणि मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न इथे बघा.
चटई
तर इथे मेथी दाणे घेतलेले आहे आणि चिंच होती, ती चिंच आपण थोडीशी वाटीत भिजवून ठेवलेली आहे, चिंच घेतलेली आहे आणि ती थोडी वाटीत भिजवून ठेवलेली आहे.
त्याच्यानंतर चिंच चिंच भिजवलेली.
ती पाच मिनटं आपण इथे चिंच भिजवून ठेवलेली. बघा इथे खाली मी भिजवून ठेवलेली चिंच आहे. या ठिकाणी थोडे मेथीचे दाणे घेतले, दोन तीन मिरच्या घेतल्या आणि कोत कढीपत्ता घेतलेला आहे. तर इथे आता आपण कढईमध्ये छान असं तेल टाकलेलं आहे, जिरं टाकलेलं आहे आणि मोहरी टाकणार आहोत. आणि जिरं मोहरीची फोडणी छान अशी तडतडू दिली आहे. जिरं एकदम छान असं खमंग झालेलं आहे. त्याच्यानंतर आपण इथे कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्तासुद्धा छान तळला गेलेला आहे. त्याच्यानंतर आपण इथे दोन तीन मिरच्या टाकलेल्या आहेत. तर बघा हे अशाच इथे मिरच्या टाकलेल्या आहेत आणि थोडी अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे. त्याच्यानंतर आपण जे मेथीचे दाणे होते, अख्खी मेथी होती ती टाकलेली आहे आणि छान असं परतून गे झालेलं आहे. त्याच्यानंतर आपण इथे घरी दळलेला आपला जो मसाला लाल तिखट होतं ते टाकलेला आहे आणि थोडासा काळा मसाला टाकलेला आहे, हळद टाकलेली आहे. अशा पद्धतीने आपण ह्याच्यात हे टाकलेलं आहे आणि ही वरणाची अशी छान अशी कडक अशी फोडणी दिलेली आहे त्याला. बघा अशा. तर आपण हे तिघं डाळी मिक्स केलेले आहे आणि हे पूर्ण वरण त्याच्यात आपण तिथे वरणाच्या ज्या डाळी होत्या ते मिक्स करून आणि अगदी छान असं झालेलं आहे.
अशा पद्धतीने आपण आता ते त्याला उकळ फुटू देणार. तोपर्यंत आपण इकडे एक आपलं पीठ भिजलेलंच होतं आणि त्याची एक लोई तयार करून घेणार आहोत. आपण जशी पोळी लाटतो तशी आता इथे पोळी लाटून घेणार आहोत. या ठिकाणी बघा, या ठिकाणी पोळी लाटून घेणार आहोत. थोडं खाली तेल लावलं होतं पोलपाटाला आणि की आपली पोळी जी आहे ती छान अशी बारीक लाटली जाणार आहे. तर तुमचं आता लक्षात आलंच असेल मी काय करणार आहे. वरणाला जर फोडणी दिलेली आहे, आता पोळ्यांचं पीठ घेतलेलं आहे, तर आपण छान अशी ही पातळ अशी पोळी लाटून घेणार आहोत. तर तुम्ही ओळखलंच असेल की इथे आता आपण काय करणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण इथे ही लोई घेऊन आणि अशी लाटून घेणार आहोत. मोठी पोळी तयार करून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे ही मोठी पोळी तयार करून घेणार आहोत. आणि आपली ही छान अशी ही पोळी तयार झालेली आहे. बघा, अशी पातळ लाटलेली आहे.
तर वरणामध्ये आपण चिंच टाकून घेतलेली आहे, ते तुम्हाला सांगायचं
मस्त अशी पातळ पोळी लाटून घेतलेली आहे. आणि आपण चाकूच्या साहाय्याने असे तिला छान असे आपण तिचे चौकोनी स्क्वेअर असे तुकडे करून घेणार आहोत. आपण जसे शंकरपाळे करतो तर शंकरपाळे तर आपण ते मोठे छोटे करतो, पण मी हे थोडा आकार मोठा ठेवलेला आहे. अशा पद्धतीने आपण इथे आकार मोठा ठेवलेला आहे आणि अशा पद्धतीने आपण इथे सगळे याला असं तर चार पोळ्यांचे तुकडे झालेले होते, लोई केलेली होती आणि आपण त्याच्यातली एकीचं तर आता अशा पद्धतीने छान असे त्रिकोणी त्रिकोणी तुकडे करून घेतलेले आहेत. आणि तोपर्यंत आपण जे व वरण उकळायला ठेवलेलं होतं ते त्याला छान असा उकळ फुटलेला आहे. बघा, असे छान असे बुडबुडे निघत आहे आणि ते छान असे उकळलेले आहे. तर उकळल्यानंतर आपल्याला बघा असे छान असे उकळत आहे. तर उकळ फुटल्यानंतर बघा अशा पद्धतीने उकळ फुटलेला आहे आणि छान असं आपलं वरण उकळलेलं आहे. आणि त्याच्यात आपण आता ह्या ज्या आहेत तर पोळीचे जे छोटे छोटे तुकडे केले.
आपण वरण चिकोल्या घेतलेल्या आहेत आणि अशा स्वादिष्ट वरण चिकोल्या केलेल्या आहेत. खूप छान चविष्ट. तुम्हाला माझी रेसिपी आवडली ते लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा.